जुन्नर येथील आळे येथे विशाल क्रांतीनगर सोसायटीमध्ये आज चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला आणि ह्या चोरीचा प्रयत्न करत असताना आज पुन्हा एकदा आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस यांनी कौतुकास्पद कामगिरी बजावली आहे. कामगिरी बजावत त्यांनी चोरट्यांना रंगेहात पकडले. याविषयीची अधिकची माहिती, काय हकीकत घडली ही इथले असलेले स्थानिक आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काका, नेमकी काय घडलं, किती चोर होते आणि चोरी कशा प्रकारे केली?
चोर आहे ना, आम्ही काम करीत होतो इथं. काम अं, आमची जेवायची सुट्टी झाली म्हणून आम्ही खाली आलो होतो. आमचे आणि भेळ आणायला पाठवले मी दोन माणसांना, आमच्या काम कामगारांना. आणि ते ते कामगार जेव्हा गाडी चालू करीत होते तेव्हा एक मोटरसायकलवरती कोण माणूस आला. <clears throat> त्यांनी त्या माणसांना आमच्या विचारलं, मिस्त्री कोण आहे म्हणून. त्यांनी दाखवलं, मी त्याला विचारलं पण काय काम आहे म्हणून. तो तिथंच थांबला. आमची माणसं भेळ आणायला गेली निघून आणि तो पुढं आला थोडा. पुढं येऊन आहे ना तो परत मागं फिरू लागला. त्याच्या मागं आहे ना एक माणूस येऊन बसला परत. तेवढ्यात तेवढ्यात आहे ना पुढून एक गाडी आली मोठी फोर व्हीलर, त्यांची त्या बाईकला धडकली. मी ॲक्सिडेंट झाला म्हणून पुढं आलो. त्याच्यातून पोलिसं निघली आणि पोलिसं म्हणू लागली का चोर आहे, यांनी स्विफ्टमधून बॅग काढलेली आहे म्हणून अं, त्याचा पाठलाग केला आणि मग त्यांना पकडलं आम्ही.
हीच ती स्विफ्ट आहे जिची काच फोडून चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. विशाल क्रांतीनगर सोसायटीमध्ये राहणारेच हे रहिवासी आहेत. ते त्यांच्या बँकेच्या कामानिमित्त आळेफाटा येथे बँकेत गेले असता रिटर्न येताना त्यांच्या हातामध्ये पैशाची बॅग होती. त्यांच्या सर्वच हरकतीवरती चोरट्यांची नजर होती. ते त्यांच्या घरी आले विशाल क्रांतीनगर सोसायटीमध्ये. घरी आल्यानंतर त्यांनी गाडी पार्क केली, ते त्यांच्या घरामध्ये गेले. त्यानंतर चोरट्यांनी पुन्हा एकदा त्यांचा पाठलाग करून काच फोडली, ती बॅग, पैशांची जी बॅग होती ती बॅग बाहेर काढली. परंतु ही सर्व हरकत घडत असता आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस हे नेहमीच अ, त्यांच्या कार्यामध्ये नेहमीच अ, कार्यदक्ष असतात. ते त्यांच्या पा ते त्यांचा पाठलाग करतच होते. बॅग बाहेर काढताच पोलिसांनी त्यांचा त्यांना रंगेहात पकडलं. पोलिसांच्या भीतीने चोरट्यांनी पळ काढण्यासाठी ह्या त्यांच्या टू व्हीलरचा वापर केला होता. परंतु आळेफाटा पोलिसांनी त्यांनी पळत असतानाच त्यांच्या ह्या टू व्हीलरला धडक दिली आणि गाडीवरती असणारे चोर हे खाली पडले, गाडी देखील खाली पडली. त्यामुळे आळेफाटा पोलिसांनी, चोर हे इकडे तिकडे पळत होते तरी पण आळेफाटा पोलिसांनी त्यांचं कार्य हे बजावत असताना त्या त्या चोरट्यांना अत्यंत अत्यंत शिताफीने पकडले.
पोलीस स्टेशन आळेफाट्याच्या हद्दीमध्ये पूर्वी चोरी आणि घरफोडीचं प्रमाण जास्त होतं. त्या अनुषंगानं आपण पोस्ट हद्दीत अ, पाच गाड्या आपल्या, दोन फोर व्हीलर आहेत आणि अ, तीन फोर व्हीलर आहेत आणि दोन टू व्हीलर आहेत. ह्यांचं पेट्रोलिंग कायम कंटिन्यू ठेवत असतो. तसेच आपले तपास पथक स्टाफ हा कंटिन्यू पोलीस स्टेशनच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असतो. दिनांक बावीस तारखेला काय झालं होतं की दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटाच्या आसपास आमचे डिटेक्शनचा स्टाफ आहे, आपण आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक दोन टू व्हीलरवर तीन इसम हे संशयित वाटले. मग त्या तीन संशयित इसमांचा त्यांनी पाठलाग केला.
आणि एका ठिकाणी गेल्यानंतर त्या जे संशयित इसम होते त्यांनी असं केलं की एक स्विफ्ट डिझायर कार होती, त्या कारची पुढची काच फोडून त्यातून बॅग लिफ्ट केली. म्हणजे आमचे पोलीस त्यांच्या मागावरच होते, त्यांच्यासमोर समक्षच ही घटना घडली आणि रेड हँड आमच्या पोलिसांनी त्या चोरट्यांना पकडलेलं आहे. त्या स्विफ्ट डिझायरमधून त्यांनी चोरी केलेली एक बॅग आहे, त्या बॅगमध्ये पंचवीस हजार रुपये हे रिकवर केलेले आहेत आपण. आणि त्या अनुषंगानं पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे सव्वीस ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन तीन कंसात पाच अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. आणि फिर्यादीकडं ह्या कारचा जो मालक आहे, ह्या कारच्या मालकाकडे आम्ही चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की ते आपल्या आळेफाटा येथील बँक ऑफ महाराष्ट्र बँक आहे, त्या बँकेमध्ये त्यांचा एक बँकेचा व्यवहार करायसाठी गेलेले होते आणि बँकेतून बाहेर पडल्यानंतर त्यांच्या बॅगमध्ये पंचवीस हजार रुपये आणि बाकीचे काय डॉक्युमेंट, आधार कार्ड वगैरे होते, अशी भरलेली बॅग त्यांनी कारच्या समोरच्या सीटवर ठेवली होती आणि दुसऱ्या बाजूने ते ड्रायव्हिंग करत होते. ते बँक ऑफ महाराष्ट्रामधून निघून ते घरी पोचले, घरी त्यांनी गाडी लावली आणि घरात गेले. आणि नंतर हा घडलेला प्रकार जो आहे हा पोलिसांच्या सतर्कतेमुळेच उघडकीस आलेला आहे की पेट्रोलिंग करत असताना त्या दोन त्यांना संशयित गाड्या मिळाव्यात, त्यांनी त्यांचा पाठलाग करावा आणि त्या संशयित इसमाने पुढे जाऊन एवढा मोठा गंभीर प्रकारचा गुन्हा करावा आणि पोलिसांनी त्यांना रेड हँड पकडावं. तर हे नंतर मग कळल्यानंतर आरोपींकडं आरोपींना आपण सदर गुन्ह्यात अटक केली. हे दोन्ही आरोपी गुंजा हनुमंतू वय बावीस वर्ष, राहणार अलीगुडम, पोस्ट दारावारम, जिल्हा नेल्लोर, आंध्र प्रदेश. आणि दुसरा आरोपी आहे माधव सुंदरम गोगला वय अडतीस वर्ष, राहणार कावली, जिल्हा नेल्लोर, आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशचे राहणारे हे दोन्ही पण आरोपी आहेत. त्यांच्याकडं गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की हे जे बँक ऑफ महाराष्ट्र आहे त्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या बाहेर हे दबा धरून बसले होते की बँकेतून येणाऱ्या व्यक्तीकडे पैसे असू शकतात ह्या शक्यतेमुळे आणि ह्या फिर्यादीच्या हातात एक बॅग असल्यामुळं त्यांना संशय असा वाटला की ह्याच्यामध्ये कॅश वगैरे असेल आणि त्यांनी मग तो चोरीचा कट रचला. त्यांनी त्या त्या अनुषंगाने त्या गाडीचा पाठलाग केला. त्या दरम्यान आमच्या पोलिसांना संशय आल्यामुळे त्यांनी त्याच्यामध्ये पाठलाग करून एकदम सिने स्टाईल पोलिसांनी त्या आरोपींना पकडलेला आहे. ह्या आरोपींच्याकडे अधिक तपास केला असता आमच्याकडं अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपलं गांधी कलेक्शन आहे कल्याण रोडचं, त्यासमोर एका टू व्हीलरच्या गाडीच्या डिक्कीतून एक लाख रुपये कॅश गेली होती. तर ती ती सुद्धा चोरी त्यांनी केल्याचं निष्पन्न झाले. त्या गुन्ह्यात सुद्धा आपण त्यांना अटक केलेलं आहे. तसंच सदर आरोपींच्याकडे आपण आणखीन तपास केला तर यांनी बऱ्याच ठिकाणी अशा बॅग लिफ्टिंगच्या चोरीच्या घटना केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर शहर, कन्नड शहर पोलीस स्टेशन छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे, Wanwadi police station, Mundhwa police station, Khadki police station हे पुण्याचे आहेत, भोसरी पोलीस स्टेशन पिंपरी चिंचवडचं आहे आणि भांडूप पोलीस स्टेशन आणि पार्कसाईट पोलीस स्टेशन या ठिकाणी या आरोपींच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हे दाखल आहेत.
आणि ते आरो ते पोलीस आहेत, ते ह्या आरोपीच्या शोधामध्ये होते. आता ह्या आरोपींना अटक केल्याबाबत आपण प्र त्या संबंधित पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे. ते सुद्धा ह्या आरोपींचा ताबा घेऊन पुढील तपास करतील.
हे आरोपी इतर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते अशाच पद्धतीने चोरी करत होते, रेकी करून अ, की अ, बँकेतून बाहेर आलेला माणूस त्याची बॅग किंवा अशा पद्धतीने चोरी करत होते.
बरोबर, हे बँकेतून येणाऱ्या व्यक्तीच्या बॅगेतून काच फोडून चोरी करत होते. त्याशिवाय बाहेर जे वयस्कर लोक होते त्यांना चिटिंग करून, म्हणजे तुमचे ज्या नोटा आहेत त्या नोटा त्याच्यामध्ये काय फेक नोटा आलेल्या आहेत किंवा काय फेक नोटा असू शकतात, आम्ही तुम्हाला मोजून देतो असं सांगून हातात घेणे, हात चलाकी करणे, त्याच्यामध्ये काय नोटा काढून देणे आणि बाकीचे पैसे त्यांच्या हातात देणे, अशा प्रकारचे गुन्हे करायचे असणार आहेत. तसेच पार्किंगमध्ये ज्या गाड्या असतात त्यांच्या डिक्की फोडणे, डिक्की फोडून त्यातून पैसे काढून घेणे, अशा प्रकारचे गुन्हे करायचे सर आहेत.
सदर आरोपी रहिवासी म्हणजे महाराष्ट्रात होते की अ,
नाही, हे इथं येऊन प्रत्येक ठिकाणी येऊन आहे ना वेगवेगळे सिम कार्ड घेतात, सिम कार्ड घेतात, लॉजेसमध्ये राहतात आधार कार्ड वगैरे देऊन, आणि काम झाले की तिथून ते निघून जातात.
त्याच्यामध्ये होता करता पुणे कारवाई.
हे बघा, सदरची कारवाई आता आपल्याकडे घरफोडी चोऱ्यांचं प्रमाण जास्त असल्यामुळे वरिष्ठ आमचे अधिकारी ते नेहमीच लक्ष ठेवून असतात, वेळोवेळी सूचना आणि मार्गदर्शन होत असतं. सदरची कामगिरी आमचे S P Sandeep Singh Gill sir, police अधीक्षक आमचे चोपडे साहेब ॲडिशनल एस पी पुणे विभाग, तसेच आमचे डी वाय एस पी साहेब धनंजय पाटील साहेब, एल सी बीचे आमचे अविनाश शिळीमकर साहेब आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे तपास पथकचा जो स्टाफ आहे ते हवालदार विनोद गायकवाड आहेत, पंकज पारखे, अमित माळुंजे, भीमा लोंढे, पोलीस कॉन्स्टेबल नवीन आरगडे, ओंकार खोने, गणेश जगताप या लोकांनी केलेले.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.